जिल्ह्यात व तालुक्यातील गॅस एजन्सी धारकांना, वितरकांना गॅस सिलेंडर वितरित करताना वजन काटा सोबत ठेवण्याची सक्ती करण्याबाबतच्या मागणीचे निवेदन Republican Party of India Sachin Kharat गटाच्या वतीने जिल्हा पुरवठा अधिकारी यांना देण्यात आले.
कंपनीकडनं जे सिलेंडर येतात ते प्रत्येक वेळेस सिलेंडर वेट करूनच येतं, वेटशिवाय ते बाहेर येत नाही. सिलेंडरला सील असतं. ग्राहकांचे आम्ही पण प्रत्येक सिलेंडरला, प्रत्येक कस्टमरला आम्ही जे काही डिलिव्हरी मॅन आहेत, आमच्याकडे सत्तावीस डिलिव्हरी मॅन आहेत, सत्तावीस डिलिव्हरी मॅनकडे सत्तावीस काटे दिलेले असतात. तर तुम्ही वेट करून घेऊ शकता. तुम्हाला जर काही डाऊट असला, सिलेंडरवर एम्प्टी सिलेंडरचं वजन लिहिलेलं असतं, त्यामध्ये चौदा पॉईंट दोन ॲड करायचं आणि टोटल वेट जे ग्रॉस वेट येईल ते चेक करायचं. त्यातून तुम्ही तुमचं सिलेंडर चेक करून घेऊ शकता. प्रत्येक डिलिव्हरी मॅनकडे, प्रत्येक एजन्सी, प्रत्येक डिलिव्हरी मॅनकडे काटा असतो.
एजन्सी धारकामार्फत जे घरगुती व व्यावसायिक सिलेंडर वितरित होतात ते वितरित होत असताना त्यांच्याकडे वजन काटा हा उपलब्ध राहत नाही. त्याचं कारण असे की वजन काटा जर ठेवला तर गॅस एक पंधरा किलोचा गॅस आहे रिकामा आणि भरल्यानंतर तो तीस किलो होतो. हे वजन करून ग्राहक ज्या वेळेला मागतो त्यांच्याकडं आपला वजन काटा नसतो, त्यामुळे त्या सिलेंडरमधून गॅसची दोन ते अडीच किलोची चोरी होण्याचा प्रकार हा गेल्या दोन ते तीन वर्षापासून छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये घडत आहे आणि गॅस रिफिलिंगचे अड्डे सुद्धा छत्रपती
पॉज करूया. स्टॉप.
जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांना ही सर्व समस्या आम्ही निदर्शनास आणून दिलेली आहे आणि जिल्हा जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांचं म्हणणं सुद्धा आहे की यामधून गॅस चोरी होण्याची दाट शक्यता आहे आणि तसे प्रकार घडलेले सुद्धा आहेत आणि त्याबाबत आमच्याकडे तक्रारी सुद्धा आलेल्या आहेत. त्याच अनुषंगाने मी स्वतः जिल्हा जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांना Republican Party of India Sachin Kharat गटाच्या वतीने निवेदन देऊन मागणी केलेली आहे. जेवढेही छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये गॅस एजन्सी धारक आहे आणि तालुक्यामध्ये गॅस एजन्सी धारक आहे त्यांना गॅस वितरित करत असताना त्यांच्याकडे जे डिलिव्हरी बॉयज आहेत त्यांनी त्यांच्यासोबत वजन काटा ठेवावा आणि ज्याही ग्राहक वितरकांना ते गॅस वितरित करत आहे त्यांना वजन काटा करूनच गॅस वितरित करावा, जेणेकरून गॅसमधून गॅस गॅस चोरी होण्याचा प्रकार घडणार नाही. त्यामुळे जिल्हा पुरवठा अधिकारी यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की आम्ही दोन ते तीन दिवसामध्ये बैठक बोलवून सर्व कंपन्यांचे जे वितरक आहेत.